नमस्कार. आपल्याला असं दाखवण्यात आलंय की खरोखर रागिणी आता जेलमधून बाहेर आलेली असते आणि ती महाजनांच्या घराबाहेर आलेली असते. तेव्हा आकाश रागिणीवरती खूपच चिडलेला असतो. आकाश रागिणीला म्हणतो, तुझ्यासारख्या कैदासिनीला या घरात घेऊन मी माझ्या घराचं वाटोळं करू घेणार नाही. आत्ताच्या आता तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जायचं, कारण मला तुझी गरजच नाही. तेव्हा रागिणी म्हणते, आकाश अरे असं काय करतोस, प्लीज समजून घे ना. तेव्हा आकाश म्हणतो, मला काहीही समजून घ्यायचं नाही आणि तुझं काहीही ऐकायचं नाही. मला तुझ्यासारख्या बाईवरती मुळात विश्वासच ठेवायचा नाही. तू प्लीज आताच्या आता चालती पड. ऑफिसमध्ये खूपच फ्रॉड केलास तू. फ्रॉड करून जो पैसा कमवलास ना तो पैसा कुठे गेला बोल ना. तेव्हा रागिणीची बोलतीच बंद झालेली असते. त्याच वेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश अरे तू काय विचारतोस? अरे असा बेईमानी करून जो पैसा कमवलेला असतो तो पैसा जास्त काळ पुरत नाही आकाश. तेव्हा रागिणी बोलते, भूमी प्लीज तू जरा गप्पा बसशील का, मला माझ्या मुलाशी बोलू दे. तेव्हा आकाश म्हणतो, एक मिनिट, कोण मुलगा? मी तुझा मुलगा वगैरे कोणी नाही, आपला संबंध संपला. तेव्हा रागिणी चांगलीच हादरते. त्याच वेळेला भूमी रागिणीचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते आणि तिच्या तोंडावर दरवाजा बंद करण्याऐवजी तिला बोलते, रागिणी पटवर्धन, परत जर का माझ्या घराकडे डोळे वर करून जरी बघितलं ना तरी सुद्धा मी तुमचं काय करेन ते मला माहिती नाही. रागिणी पटवर्धन, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका, नाहीतर मी तुम्हाला आयुष्यातून उद्ध्वस्त करेन. तेव्हा रागिणी चांगलीच हादरते आणि रागिणीला जोरात भूमी ढकलते आणि दरवाजा बंद करते. अभिजित आणि पौर्णिमा रागिणीला सावरतात. तेव्हा अभिजित दरवाजावरती जोरात वाजवतो. त्याच वेळेला भूमी दरवाजा उघडते आणि अभिजितला म्हणते, काय आहे? आमच्या घरात भीक देत नाही आणि तसंही तुमच्यासारख्या लोकांना आम्हाला भीक घालायची नाही. अरे जी लोक गरीब असतात, जी लोक काही अन्न मागतात ना ती सुद्धा आशीर्वाद देतात रे, पण तुमच्यासारखी माणसं कधी आशीर्वाद देऊ शकतच नाही, पण दुसऱ्यांचं लुबाडून कसं खायचं याचा विचार करतात. आता मात्र बस, आता मात्र मला काही ऐकायचं नाही. आत्ताच्या आता तुमचं थोबाड घ्या आणि इथून चालतं पडा.
तुमच्यासारख्या लोकांना माझ्या घरात तरी जागा नाही. हे ऐकून मात्र रागिणीला चांगलाच धक्का बसतो. त्याच वेळेला अभिजित बोलतो, हे सांगणारी तू कोण? तेव्हा आकाश मोठ्याने बोलतो, हे सांगणारं ही कोण तर या घरची मालकीन भूमी आकाश महाजन. महाजनांची सगळी प्रॉपर्टी मी आजपासून या भूमीच्या नावावरती करतोय. खरं सांगायचं तर माझ्यासाठी ही खूपच आनंदाची गोष्ट आहे की तुमच्यासारख्या कारस्थानी लोकांचा चेहरा माझ्यासमोर आला आणि त्यासाठी माझी भूमी खूपच प्रयत्न करत होती, पण तिच्या प्रयत्नांना यश आलं म्हणून तर तुमच्यासारखी लोक माझ्यासमोर झुकतायत. आता खरंच खूप झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. जे काही होईल ते सगळं समोरासमोर होईल, पण तुमच्यासारख्या लोकांना मात्र मला धडा शिकवायचा आहे आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते आणि काहीही करू शकते. आता मला कळून चुकलंय, तुमच्यासारख्या लोकांना माझ्या घरात जागा नाही. आणि अभिजित, पौर्णिमा तुम्ही सुद्धा या घरातून चालतं पडायचं. तेवढ्यात मात्र आकाश रागिणीचं जेवढं नसतं तेवढं सामान सगळं घेऊन येतो आणि तो जोरात बाहेर फेकतो आणि मोठ्याने बोलतो, या नालायक बाईचा नामोनिशाण सुद्धा मला या घरात नको आहे. तेव्हा रागिणी चांगली चाट पडते. रागिणीला काय बोलावं तेच समजत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. भूमीने दरवाजा लावून घेतलेला असतो. त्याच वेळेला रागिणी खूपच चिडते आणि अभिजितला म्हणते, अभिजित, मी जोपर्यंत या भूमीची चिता जळलेली बघत नाही ना तोपर्यंत मी शांत होणार नाही. काही करून मला या अभिजित भूमीचा जीव घ्यायचा आहे, तिला आयुष्यातून कायमचं संपवायचं आहे. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, आई शांत हो, आधी आपण अशा कोणत्याच गोष्टी करू शकत नाही, तुला सुद्धा माहिती आहे. कारण फक्त आणि फक्त तुझ्यावरती जे आरोप आहेत ते एकदाचे फक्त फेटाळून जाऊ दे, मग मात्र आपण काय करायचंय ते करूया. तेव्हा रागिणी बोलते, अभिजित मला नाही वाटत की माझी सुटका होईल म्हणून. आता जरी तू माझी सुटका करून आणला असशील तरी सुद्धा मला जेलमधून सुटका भेटेल असं मला नाही वाटत. हे ऐकून अभिजितला चांगलाच धक्का बसतो. इकडे आकाश आजीला म्हणतो, आजी का वागली असं आत्या? आत्याला असं वागून काय मिळालं? प्रत्येक वेळेला आत्या आपला अपमान करते, पण तिने जरा तरी आपला विचार करायला पाहिजे होता. तेव्हा आजी म्हणते, जाऊ देत रे आकाश, तू कुणाच्या नादाला लागतोयस? हिच्या? अरे हिच्या नादाला लागायची काही एक गरज नाही.
कारण ही बाई कशी आहे आपल्याला कळून चुकलंय, आपल्याला समजलंय, त्यामुळे आपण या बाईच्या नादाला लागायचंच नाही. तेव्हा मात्र भूमी आकाशला म्हणते, आजी बरोबर बोलतायत, आजींचं म्हणणं मला अगदी पटतंय. आता काही झालं तरी आजी जे काही बोलतायत ना ते योग्य आहे, कारण आजीनी त्या गोष्टी स्वीकारल्या. आकाश, तू सुद्धा त्या गोष्टी स्वीकार आणि स्वतःला रागिणी पटवर्धन यांच्या छत्रछायेखालून बाहेर काढ. आता बस झालं त्यांच्या छत्रछायेखाली राहणं. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी तू अगदी बरोबर बोलतेस, मला सगळं पटतंय. भूमी, मला तुझं म्हणणं अगदी चोखपणे कळतंय. इकडे पौर्णिमा अभिजितला म्हणते, अभिजित आता आपण जायचं कुठे? अरे आपला सुद्धा राहण्याचा मार्ग काहीच नाही. तेव्हा अभिजित बोलतो, तू नको काळजी करूस, मी आहे ना, मी काय ते बघतो. तेव्हा पौर्णिमा बोलते, अभिजित तुला वाटतंय तेवढं सोपं नाही, तू जरा विचार कर अभिजित, मला तर तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, मला सगळं समजतंय भूमी, मला सगळं कळतंय. त्याच वेळेला पौर्णिमा बोलते, अभिजित मी पौर्णिमा आहे, पौर्णिमा. तू आता त्या भूमीचा जास्त विचार करायला लागलायस म्हणून तुझ्या डोक्यात ती सारखी भूमी भूमी आहे. पण आपण तिला धडा शिकवू, आपण तिला जिवंतपणे मरण यातना देऊ. तू काळजी करू नकोस, पण तू अशी हार मानू नकोस प्लीज. तेव्हा भूमी पौर्णिमाला अभिजित बोलतो, मी हार तर मानतच नाही, आणि मी हार का मानेन? तू अजिबात काळजी करू नकोस, मी हार मानलीच नाही. मी उलट त्या भूमीला तर असा काही धडा शिकवणार आहे की ती परत माझ्या आईकडे नजर वर करून बघणार नाही. तेव्हा रागिणी अभिजितला बोलते, अभिजित जे काही करशील ना ते नीट विचार करून कर, कारण खूपच भयानक गोष्टी आपल्यासमोर घडणार आहेत. तेव्हा अभिजित बोलतो, आई तू काळजी करू नकोस, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तुला काळजी करायची गरज नाही. आता जे काही होईल ना ते आपल्या डोळ्यात देखत होईल, तू आता फक्त बघ मी कशी एकेकाची वाट लावतो ती. तेव्हा मात्र रागिणीला खूप बरं वाटलेलं असतं, रागिणीला खूपच आनंद झालेला असतो, रागिणी खूप खुश झालेली असते. त्याच वेळेला अभिजित म्हणतो, आई तुझ्या चेहऱ्यावरती असंच हसं असू दे, बाकी मला काही नको. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी, अभिजित आणि पौर्णिमा भूमीच्या जीवाचं काही बरं वाईट करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.